पहिला घटक लक्षात ठेवा, राजस्थान सरकार विरुद्ध बालचंद्र हा एक खटला आहे. त्या खटल्याला असंच इन्व्हर्टेड कॉमा करून ठेवला तर बेटर राहील. हा खटला सर्वोच्च न्यायालयामध्ये चालवला गेलेला होता. तो कोणत्या वर्षी न्यायमूर्ती कृष्णा अय्यर यांच्या खंडपीठाने निकाल दिलेला आहे. म्हणजे फक्त कोणत्या वर्षी विचारला नाही, तुम्हाला माहिती मिळावी म्हणून कृष्णा अय्यर यांच्या खंडपीठाचं नाव दिलेलं आहे. आणि त्यांचं नाव घेण्याचं मुख्य कारण आहे, उगीच कोणत्याही खंडपीठाची नावं लक्षात नाही ठेवायची असतात, त्यांचा रोल इतिहासामध्ये खूप जास्त आहे म्हणून ते दिलेलं आहे. इयर आहे नाईन्टीन सेव्हन्टी एट, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा हा खटला आहे. मग या पॉईंट ऑफ व्ह्यूनं अठ्ठ्याहत्तर मध्ये हा निकाल दिला होता. त्या निकालाचं महत्व काय, तर निकालाचं महत्व हे आहे, जामीन हा नियम आणि तुरुंगवास हा अपवाद. याला अंडरलाईन करा, इन्व्हर्टेड कॉमामध्ये लक्षात ठेवा. जामीन हा नियम आणि तुरुंगवास हा अपवाद आहे. मग या पॉईंट ऑफ व्ह्यूनं हे विधान कृष्णा अय्यर यांच्या खंडपीठानं केलेलं आहे आणि हे विधान आर्टिकल ट्वेंटी वन रिलेटेड आणि पी I L, त्याला आपण जनहित याचिका म्हणतो. हे बाजूला लिहून ठेवा. कृष्णा अय्यर यांचा खंडपीठाचा निकाल कोणत्या आर्टिकल संबंधित आहे? एकवीस. कोणता विषय आहे? P I L. P I L म्हणजे काय? पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, जनहित याचिका या संदर्भातला हा विषय आहे. मग या संदर्भात जेव्हा हा खंडपीठाचा निकाल दिला गेला तेव्हा कृष्णा अय्यर यांनी वाक्य काय केलं होतं की जामीन हा नियम असला पाहिजे, म्हणजे तो अंमलात आणणं आवश्यक आहे, तर तुरुंगवास जेल हा अपवाद असला पाहिजे, म्हणजे लास्ट ऑप्शन असला पाहिजे की तो गुन्हेगार ठरला म्हणून त्याला जेलमध्ये टाकलंय. पण आता हल्ली काय होते, अनेक वेळेला तो व्यक्ती तीन वर्षापासून जेलमध्ये आहे आणि जेव्हा खटल्याचा निकाल लागला तेव्हा त्याला एक वर्षाचा कारावास मिळाला. मग आता त्यांना काय करावं, म्हणजे खटल्याची कार्यवाही पूर्ण व्हायला तीन वर्ष लागले. मग सुप्रीम कोर्टचं काय म्हणणं आहे, मग तुम्ही त्याला एवढे दिवस जेलमध्ये का ठेवले? पण मग सुप्रीम कोर्टनं का लक्ष दिलं नाही? का सुप्रीम कोर्टकडे खटला यायलाच एवढा वर्ष लागला, हायकोर्ट समोर खटला यायलाच एवढा वर्ष लागला? हे सगळं प्रकरण आता चर्चेत आहे अरविंद केजरीवालला जामीन मिळाला म्हणून. कारण अरविंद केजरीवाल हे पोलीस कस्टडीमध्ये म्हणजे जेलमध्ये असताना सीबीआयला कुठलंही सहकार्य करत नाहीयेत, माहिती देत नाहीत, असं सीबीआयचं ऑब्जेक्शन होतं. आणि त्याच्यावरून अरविंद केजरीवालच्या वकिलाचं म्हणणं होतं की यांना जामीन मिळणं गरजेचं आहे, हे एवढे वर्ष एवढे दिवस जेलमध्ये राहू नाही शकत किंवा ठेवण्याची गरज नाही.
पण मग आता ऑलमोस्ट मला वाटते पाच सहा महिन्यानंतर त्यांना जामीन मिळाला, ते आता बाहेर पडले. मुख्यमंत्री असून, झारखंडचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री असून ते पण सहा सात महिन्यापेक्षा जास्त दिवस जेलमध्ये होते. असं अनेक लोक आहेत जे आता हे मोठ्या पदावरचे सोडून द्या, पण सामान्यातले सामान्य लोक इकडे तिकडे काहीतरी हाणामारी झाली, इकडे तिकडे धमकी मारामारी झाली, पोलिसांनी अटक केली, ते वर्ष दोन वर्ष झालं जेलमध्ये आहेत. घरच्याकडे पैसे नाहीत किंवा घरच्याला माहिती नाही जामीन कसं घ्यायचा, त्यामुळे ते जेलमध्येच आहेत. आणि त्याचा केस केस बोर्डर याला बराच दिवस लागतो. मग यामुळे तो एक दोन वर्ष असंच जेलमध्ये सडतोय. आणि असं होणं म्हणजे कृष्णा अय्यर यांच्या खंडपीठानं दिलेल्या निर्णयाचा अपमानच आहे. आज एखादा व्यक्ती जर जामिनावर बाहेर लवकर पडत नसेल तर सुप्रीम कोर्टच्या या निकालाचा अपमान आहे. म्हणून सुप्रीम कोर्टनं काय सांगितलं, कुणालाही लवकरात लवकर जामीन मिळाला पाहिजे. जामीन म्हणजे माहिती आहे ना सगळ्याला, एखाद्याला अटक केली असेल तर ज्या संदर्भात त्याच्यावर आरोप आहेत ते आरोपाची चौकशी आणि त्याचा निकाल लागेपर्यंत त्याला जेलमध्ये अटक करून न ठेवता फ्री करणे, त्याला जामीन म्हणतात. आणि मग हे डायरेक्ट फरार होऊ नये वगैरे म्हणून यांचे गॅरंटर म्हणून यांना सही घेतो आम्ही, यांची सही घेतो, कारण यांना हे दोघं ओळखतात म्हणून मग आम्ही या दोघांची सही घेतो. म्हणजे जर हे सापडलेले नंतर तर या दोघांना पकडता येतं. आणि त्यासोबत आम्ही त्यांचा काही सातबारा असेल किंवा पन्नास एक हजार रुपये, एक लाख रुपये वगैरे डिपॉझिट ठेवायला होतो. हे या आधारावर जामीन दिला जात असतो, म्हणजे सूट दिली जात असते. पण हे बाहेर जाणे म्हणजे या केसबद्दल प्रॉब्लेम तयार करू शकतात असं वाटत असेल. जसं की अरविंद केजरीवाल फ्री असते तर ज्या केसमध्ये त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे त्या केसमधले हे सगळे साक्षीदार आहेत, त्या साक्षीदारावर ते प्रेशर टाकतील असं सीबीआयला ईडीला वाटतं, म्हणून मग ते इथं यांना जामीन न देता जेलमध्ये ठेवू शकतात असं सिद्ध व्हावं लागतं न्यायालयासमोर. तेव्हा न्यायालय जामीन नाकारतं जर ते बाहेर पडल्यामुळे साक्षीदारांना डिस्टर्ब करतील असं वाटत असतील तर. हे जामिनाचा अर्थ. आणि कारावास तुरुंगवास कधी होतो? शिक्षा होते तेव्हा. पण तुम्ही तर शिक्षा पण देत नाही आणि त्याला बेल पण देत नाही, मग असं तुम्ही जेलमध्ये डांबून ठेवून अनेकांचं आर्टिकल ट्वेंटी वन तुम्ही व्हायलेट नाही करू शकत. आर्टिकल ट्वेंटी वन कारण जीविताचा अधिकार आहे. हे आता अनेक लोक जेलमध्ये आहेत, त्या संदर्भातल्या केसेस बद्दल हे निकाल महत्वाचा आहे. आणि आता खूप ठिकाणी पोलिसांकडून सरकारकडून असं अनेक राज्यात जेलमध्ये टाकलेले बरेच लोक आहेत, तर त्यांचा आपण indirectly article twenty one violate करतोय, म्हणून ह्या केसचं महत्व आहे. मग यात काय सांगितलंय?
तुरुंगवास हा अपवाद असायला पाहिजे अशी अपेक्षा सर्वोच्च न्यायालयानं कोणत्या वर्षी व्यक्त केली? अठ्याहत्तरच. केस एकच आहे, अठ्याहत्तरची केस आहे, खंडपीठ कृष्णा अय्यरचा आहे आणि त्या खंडपीठानं निकाल काय दिला? हा जामीन हा नियम आणि तुरुंगवास हा अपवाद असला पाहिजे. हे वाक्य आर्टिकल ट्वेंटी वन साठी खूप महत्वाचं आहे, म्हणून या पॉइंट ऑफ व्ह्यूनं हा विषय आपल्याला लक्षात ठेवणं अत्यावश्यक आहे. याप्रमाणे लक्षात ठेवा दोन्ही विषयाबद्दल, खंडपीठाचं नाव, इयर आणि विषय. आणि हे दोन्ही सगळ्या जे प्रश्न आहेत ह्या प्रश्नाचा मूळ बेस काय आहे? तर मूळ बेस आहे प्रश्न क्रमांक तीन. काय प्रश्न क्रमांक तीन? जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत जामीन देता येते. जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत जामीन देता येतं. कुणाला जामीन द्यायचं? ज्याला जामीन दिल्यामुळे तो त्या केसला डिस्टर्ब नाही करणार किंवा त्याला अटक करून ठेवण्याची, जेलमध्ये ठेवण्याची गरज नाही हे सिद्ध होतंय, तेव्हा तुम्ही त्याला जामीन देऊ शकता, द्यायला पाहिजे. तिथं तो दिलाच पाहिजे. काय? जामीन दिलाच पाहिजे असं सर्वोच्च न्यायालयाने आपला निकाल दिला. तो कोणत्या अनुच्छेदाअंतर्गत दिला, हे विषय कोणत्या आर्टिकल मध्ये येतो? आता तुम्ही काही शिकलेलं नाहीये, तुम्हाला काही माहिती नाही. आता जर फेकायचंच म्हणलं तर तुम्ही काय अंदाज मानला असावा? आर्टिकल चौदा असं वाटतंय? कुणाला वाटतंय का? नाही, चौदा वाटतंय. ओके. आर्टिकल एकोणीस आहे असं वाटतंय? एकोणीस कोणाला कोणाला वाटतंय? आर्टिकल एकोणीस जस्ट हात वर करा, जे काही मार्क केले ते हात वर करा. एकोणीस, ओके. आणि आर्टिकल एकवीस असं कुठं वाचलं होतं का तुम्ही? जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत जामीन देता येतो असं तुम्ही कुणाच्या पुस्तकात वाचलंय का? आर्टिकल ट्वेंटी वन जरी वाचला असला तर आर्टिकल ट्वेंटी वन संदर्भात हे वाक्य कधी वाचलंय का? गॅरंटी आहे कुठंच नाही वाचलं तुम्ही, कारण कुण्या पुस्तकात नाही असं वाक्य. पण उत्तर बरोबर आहे. ह्यालाच लॉजिकल डेव्हलपमेंट म्हणतात. मग लॉजिकल डेव्हलपमेंट कशामुळे आलं? कदाचित तुम्ही थोडंफार आर्टिकल ट्वेंटी वन बद्दल जाणून आहात की त्याच्या जीविताचा अधिकार आहे, वरचे प्रश्न वाचलेत, त्याच्यावरून काही अंदाज बांधता आला की याला बेल मिळाली पाहिजे वगैरे, मग then उत्तर आले. पण हे असंच नाही डेव्हलप होत, सरावांती डेव्हलप होतं, काहीतरी आपण वाचतो, काहीतरी माहिती असतं, याच्या रिलेटेड इलिमिनेट करता आलं की मग करत करत हळूहळू त्या उत्तरापर्यंत पोहोचतो. हे याच्या अंतर्गत येतं. हे कसं येईल? हे तर सुप्रीम कोर्टकडे आपण रीट काढण्याबद्दलचे अधिकार मागतो, त्यामुळे हा विषय येऊ शकत नाही. आला तर ह्या दोन्हीपैकी कन्फ्युजन राहायला पाहिजे होतं, डायरेक्ट हे रॉंगच करायला पाहिजे होतं एलिमिनेशन पद्धतीने. एक्झॅक्ट माहिती नसतं तेव्हा उत्तरापर्यंत असं एक एक वळत आपण पोहोचायचं आपल्या ऑप्शन पर्यंत. नेक्स्ट क्वेश्चन चौथा, सर्वोच्च न्यायालयाच्या मते आर्टिकल ट्वेंटी वन मध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पुढीलपैकी कशाचा समावेश होतो? म्हणजे डायरेक्टली म्हणा किंवा इनडायरेक्टली, पण आर्टिकल ट्वेंटी वन मध्ये कशाचा समावेश होईल? नागरिकांच्या व्यक्ती स्वातंत्र्याचं उल्लंघन होणार नाही याची हमी यामध्ये देण्यात आलेली आहे. आता स्वातंत्र्य शब्द बघून तुम्हाला वाटेल हे आर्टिकल एकोणीस कदाचित असेल.
तर असं नाही. आर्टिकल ट्वेंटी वन मध्ये right to life and liberty आहे. लिबर्टी स्वातंत्र्य, ज्याची हमी देण्यात आलेली आहे, म्हणून हे करेक्ट आहे. एकवीस मध्ये येतं. तसंच आरोपीच्या विरुद्ध खटल्याची जलद सुनावणी होणं, म्हणजे एखाद्याला आपण अटक केली आहे तर त्याला लवकर ट्रायल पूर्ण करून जे काही आहे ते क्लिअर करणं गरजेचं आहे, हे सुद्धा अपेक्षित आहे. तेही आर्टिकल ट्वेंटी वन मध्येच येतं. आणि आरोपीला अमर्याद काळापर्यंत तुरुंगात डांबून ठेवणं हे अपेक्षित नाहीच आहे या आर्टिकलमध्ये, कारण शेवटी त्याला जगायचंय आर्टिकल ट्वेंटी वन नुसार. मग जगायचंय तर त्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, स्वातंत्र्य दिलं पाहिजे, म्हणून अमर्याद तुम्ही डांबून नाही ठेवू शकत. तिन्ही वाक्य एकवीस मध्ये येतात. कोण सांगितलंय? सुप्रीम कोर्टनं. मग आर्टिकल ट्वेंटी वन मध्ये असं पुस्तकात नाही वाचत. आणि हल्ली प्रश्न जे काही पुस्तकात दिलेली माहिती आहे त्याला अप्लाइड करून देतात, ते असे अप्लाइड आहे. तुम्ही दोन हजार बावीसचा पेपर पहा प्रीचा, असेच अप्लाइड क्वेश्चन्स आहेत. म्हणजे पुस्तकात जे आपण वाचलंय त्याला अनुसरून आहेत, पण ती माहिती नाही, ती ही अशा पद्धतीने. मग एकवीस मध्ये जे समजतंय ते हे या पद्धतीने अंमलात आणावं लागतं. मग त्याचं अप्लाइड पण होऊन गेलं आणि ट्वेंटी वन मध्ये आपण घटनात्मक शिकतोच. मग वरील सर्व करेक्ट आहे. कशाचा समावेश होतो? सगळ्याचा समावेश होतो. क्वेश्चन पाचवा अचूक सांगितलेला आहे. आर्टिकल ट्वेंटी वन अंतर्गत असलेले अधिकार म्हणजे राईट टू लाईफ आणि लिबर्टी, स्वातंत्र्याचा जीविताचा अधिकार, हे जे अधिकार आहेत हे नेहमीच कोणत्याही कायद्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. कोणत्याही कायद्यापेक्षा तर श्रेष्ठ आहेत हे लक्षात ठेवा. आपल्याला वाटेल कायदा श्रेष्ठ असतो, अधिकार कसा असतील, तर लक्षात ठेवा हे कसं आहे, तर आर्टिकल ट्वेंटी वन हे संविधानात आहे, संविधानात आहे. मग संविधान श्रेष्ठ आहे की कायदा श्रेष्ठ हो? संविधान सुप्रीम कॉन्स्टिट्यूशन आहे आणि कॉन्स्टिट्यूशनला अनुसरून आपण लाखो कायदे केलेत, त्यातला एखादा कायदा. मग एखाद्या कायद्याखाली जर तुम्हाला अटक झाली आहे तर ती अटक तोपर्यंत व्हॅलिड आहे जोपर्यंत एकवीसला धक्का लागत नाही, म्हणजे संविधानाला धक्का लागत नाही. आणि जेव्हा याला धक्का लागत असेल आणि तुम्ही बेकायदेशीररित्या त्याला अटक केली आहे, त्याचा आर्टिकल एकवीस उल्लंघित झालाय, जीविताचा अधिकार संपलाय, एखाद्याला कोणी मारून टाकले, मारण्याची धमकी देतोय, तर तो फक्त आर्टिकल ट्वेंटी ला धक्का देत नाही, संविधानाला धक्का देतोय. मी यांना म्हणलं तुम्हाला बघून घेतो, मी यांना धमकी दिली, यांना धक्काबुक्की केली, तर याचा अर्थ काय झाला, मी यांच्या ट्वेंटी वनलाच फक्त धक्का देत नाही, यांच्यासाठी असलेल्या संविधानालाही धक्का देतोय. कारण संविधानानुसार यांना जगण्याचा अधिकार आहे पूर्ण, या माध्यमातून त्यांच्याकडे तसे राईट आहेत ज्याची या अंतर्गत आवश्यकता आहे, कायद्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. जसं तुम्ही ऐकलं असेल, काल उच्च न्यायालयाचा ट्रायल चालू होता बदलापूर प्रकरणामध्ये. उच्च न्यायालयाने सरकारी वकिलांना काय काय प्रश्न विचारले? पहिलं सरकारी वकिलांना प्रश्न विचारला की एन्काउंटरचे काही नियम असतात का?
मग त्यांनी सांगितले हो नियम असतात. त्याच्यामध्ये हायकोर्टने पुन्हा विचारलं एन्काउंटर किती अंतरावरून केला जात असतं, म्हणजे समोर थांबलेला व्यक्ती त्याचं एन्काउंटर केलं जात असतं का? मग एन्काउंटरचं पण काही असं एक डिस्टन्स असतं. त्यासोबत त्यांनी विचारलं पिस्तूल होती की रिव्हॉल्वर होता, आणि त्यांनी सांगितलं पिस्तूल होती. मग हायकोर्टच्या न्यायाधीशाने त्यांना विचारलं आम्ही असं ऐकून आहे की पिस्तूल चालवणं सोपं नाही आहे. म्हणजे हायकोर्ट काय प्रश्नचिन्ह उभा करत होतं की पिस्तूल चालवायसाठी प्रशिक्षण लागतं विशेष. म्हणजे त्यांचा काय प्रश्न होता, ज्यांनी बंद पिस्तूल चालवली तो बलात्कारी व्यक्ती, त्याला खरंच प्रशिक्षण आहे का, मग मग तो कसा काय चालवला, कारण हे कुणालाही चालवणं सोपं नाही. हे प्रश्नचिन्ह उभा केले. त्यात पुन्हा ती पिस्तूल नवीन होती की जुनी विचारली, त्याच्यामध्ये काही प्रश्नचिन्ह असावेत. त्यात पुन्हा प्रश्न विचारला, तीन फायरिंग झालेल्या गोळ्या, त्यातल्या दोन लागल्यात, एक कुठे गेली अजून, ते प्रश्न विचारले. म्हणजे काय आहे हे rule of law article twenty one नुसार जगायचा अधिकार त्याला आहे जो कायद्यानुसार योग्य आहे, म्हणजे योग्य नाही त्याच्या विरुद्ध शिक्षा आहे. मग जो बलात्कारी व्यक्ती आहे त्याला जगायचा अधिकार नाहीच आहे, पण मग त्याला मारायचं कसं? रूल ऑफ लॉने सांगितलं फाशी द्या, आपल्याकडे फाशी देण्याची पद्धत आहे. आता जो वाद चालू आहे फाशी व्हायला पाहिजे होती की एन्काउंटर व्हायला पाहिजे होता, आता हायकोर्ट जे काही सांगेल त्याप्रमाणे पुढे ते जे काही आहे ते समजेल आहे. पण सांगायचा मुद्दा काय आहे की आर्टिकल ट्वेंटी वन जीविताचा अधिकार आहे. मग त्या बलात्कारी व्यक्तीला बदलापूर प्रकरणातल्या जीविताचा अधिकार नाहीच आहे, त्याला जगण्याचा अधिकार नाहीच आहे, कारण त्यांनी केलेला गुन्हा हे सत्य आहे, पण जो गुन्हा केलाय त्याला शिक्षा कशी द्यायची होती यावरूनचा वाद आहे आणि हे त्याच्यामधले दुमत घटक आहे. म्हणून त्या रिलेटेडच्या प्रश्नांचा घटकही आर्टिकल ट्वेंटी वनचा रिलेटेड पार्ट आहे. एखाद्याला आपण फाशी देतो याचा अर्थ आर्टिकल ट्वेंटी वन नुसार त्याला जगायचा अधिकार आपण नाकारतो, ही फॅक्ट आहे, कारण तो समाजात जगण्याच्या पात्रतेचा नाही म्हणून त्याला नाकारतो, हे त्याची फॅक्ट आहे. राज्यघटनेला मूलभूत अधिकाराचे उल्लंघन मान्य नाही, राज्यघटनेला फंडामेंटल राईट जे आहे त्याचं उल्लंघन मान्यच नाही, बरोबर आहे का? राज्यघटना कसं व्हायोलेशन मान्य करू शकते? मूलभूत अधिकाराचं व्हायोलेशन म्हणजेच एकवीसचं व्हायोलेशन उल्लंघन कोणीच करू शकत नाही, करेक्ट आहे. लिखित किंवा अलिखित कायदेशीर तरतूद नेहमीच राज्यघटनेला अभिप्रत असायलाच हवी, हेच न्यायालयानं आर्टिकल एकवीस अंतर्गत अधिकाराचं विश्लेषण केलेलं आहे. यानुसार संबंधित तिन्ही घटक आर्टिकल ट्वेंटी वन चा एक भाग आहे, म्हणून हे तिन्ही बरोबर आहेत. वरील सर्व हा ऑप्शन त्याचा करेक्ट आहे.
काय चुकतंय ते लक्षात ठेवा. त्यानंतर कोणत्याही आरोपीला स्वतः विरोधात साक्ष देण्यास बद्ध, बद्ध म्हणजे बंधन करणे, बांधील करणे, साक्ष देण्यास बद्ध करता येणार नाही. म्हणजे तुम्ही अशीच साक्ष द्या, आजच साक्ष द्या, बोलाच, असं बंधन करता येत नाही. असं राज्यघटनेत कोणत्या आर्टिकलमध्ये नमूद आहे? हे आर्टिकलही चर्चेत आहे अरविंद केजरीवाल यांच्यामुळे, झारखंडच्या मुख्यमंत्र्यामुळे, कारण हे दोघंही कस्टडीत असताना सीबीआयला कुठलेही साक्ष देत नव्हते व्यवस्थित, असं सीबीआयचं म्हणणं आहे. मग या दोघांच्या वकिलाचं काय म्हणणं आहे? आमची मर्जी, जे सांगायचे ते सांगू शकतो, तुम्ही आम्हाला बंधन कसं काय करू शकता? आर्टिकल वीस नुसार प्रत्येकाला आपल्या पद्धतीने साक्ष देण्याचा अधिकार आहे, कुणावर फोर्स करण्याचा अधिकार नाही. म्हणून वीस तीन हा त्याचा ॲब्सोल्यूट करेक्ट आहे. प्रत्येक व्यक्तीला, भारताच्या नागरिकाला आणि परकीय नागरिकालाही भारतात आपल्याला जे योग्य वाटतंय त्याप्रमाणे साक्ष देण्याचा अधिकार आहे. योग्य वाटते म्हणजे तुम्ही जे बोलणार आहात ते खरं बोलणार आहात, पण तुम्हाला जे सांगायचंय ते सांगाल, तुम्हाला कोणी फोर्स नाही करू शकत की असंच सांगा म्हणून. हे सुरक्षा आहे आर्टिकल वीस नुसार. मी बॅच मध्ये शिकवताना वीस एक, वीस दोन आणि वीस तीन तिन्ही शिकवतो. आता हे तुम्हाला लगेच समजणार नाही म्हणून बाकी सांगत नाहीये. वीस एक मध्ये कुणालाही दोषसिद्धीपासून संरक्षण आहे, आणि जर कुणाला दोषी ठरवलंच तर शिक्षा कशी होते, कशानुसार, तर इथं इथं पद्धत आहे डिफॅक्टो लॉ नुसार. आर्टिकल वीस एक नुसार डिफॅक्टो लॉ आहे, अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार शिक्षा होईल, अन्यथा नाही. हे एक सांगतो. तर वीस दोन काय सांगतो? Double jeopardy. Double jeopardy. Double jeopardy म्हणजे काय? एकाला एका गुन्ह्यासाठी एकच शिक्षा, दोन शिक्षा होणार नाहीत. डबल जिओपार्डी, दोन वेळा दंड दिला जाणार नाही, एकच वेळा दंड दिला जाईल. हा दुसरा आहे. आणि तिसरा काय आहे? हा स्वतःच्या विरुद्ध साक्ष द्यायला फोर्स करता येत नाही, हा तिसरा आहे. असे तीन आहेत आणि तिन्ही लास्ट टू लास्ट इयरला आयोगाने प्रीला विचारले प्रश्न. वीस एक दोन तीन असं नाही विचारलं आयोगाने, एक दोन तीन हे स्टेटमेंट टाकलेत, तीन स्टेटमेंट टाकलेत. खाल्ला जो कंटेंट आहे तो आयोगाने विचारलाय. मग काय विचारेल आयोग, ह्याला आता कोणती निश्चित मर्यादा ठेवणं डिफिकल्ट आहे. तयारी करणं हे आपला पर्याय आहे. म्हणून कोणत्याही अँगलला प्रश्नाकडे पाहणं आणि त्याचा विस्तृत अभ्यास करणं गरजेचं आहे, हेच इथं लक्षात असावं. तिन्ही समजले? यात आपण लेक्चरमध्ये पुढे शिकू तेव्हा डिटेल बघूयात. वीस एक डिफॅक्टो म्हणजे अस्तित्वात असलेला कायदा, आता जो कायदा त्यानुसार शिक्षा. डबल जिओपार्डी म्हणजे दोन वेळा शिक्षा नाही, आणि इथं मात्र वरत दिलेलं आहे. हे वरचं वाक्यच वीस तीनचं आहे. संविधानाच्या आधारभूत रचना, आधारभूत रचना म्हणजे बेसिक स्ट्रक्चर, आधारभूत रचना म्हणजे बेसिक स्ट्रक्चर. बेसिक स्ट्रक्चर मध्ये कोणत्या घटकाचा समावेश होतो? बेसिक स्ट्रक्चर मध्ये नागरिकत्व असं नाही, अनुच्छेद दोनशे सव्वीस आहे जे रीट काढण्याबद्दलच आहे, मूलभूत अधिकार आहे आणि कर्तव्याचा असं काही डिफाईन नाही केलेलं आहे. ब आणि क हे बरोबर आहे.
सातचं सेकंड आन्सर. त्यानंतर रीट काढणे, प्रतिलेख, लेख एवढा शब्द आहे हा. प्रतिलेख, प्रतिलेख काढणे म्हणजेच रीट काढणे. रीट म्हणजे एखाद्याचा मूलभूत अधिकार उल्लंघित झाला आहे तर त्याबद्दल न्यायालय निर्णय देईल, याचिका दाखल करून घेईल, तो रीट काढण्याबद्दलचा अधिकार हा कोणत्या न्यायालयाला आहे? रीट काढण्याचा अधिकार कोणत्या न्यायालयाला आहे? सुप्रीम कोर्टला आहे आर्टिकल बत्तीस नुसार, हायकोर्टला आहे आर्टिकल दोनशे सव्वीस नुसार. सुप्रीम कोर्टला इतर विषयाबद्दलही आहे आणि तो मात्र आर्टिकल एकशे एकोणचाळीस मध्ये आहे. आता हे पुढे आपण शिकू जेव्हा ह्या टॉपिकला पोहोचू तिथे. आता फक्त लक्षात ठेवा, बत्तीस नुसार एफ आर बाबत मूलभूत अधिकार, आर्टिकल बत्तीस नुसार मूलभूत अधिकाराबद्दल रीट काढेल सुप्रीम कोर्ट, पण मूलभूत अधिकाराशिवाय इतर विषयाचं काही उल्लंघन झालं असेल, इतर कायदेविषयक अधिकाराचं उल्लंघन झालं असेल तर मात्र आर्टिकल वन थर्टी नाईन नुसार रीट काढता येतं. हे राज्यसेवा नाही, प्री नाही, मेन्स नाही, कंबाईन ग्रुप बी नाही, ग्रुप सी ला प्रश्न विचारलाय काय हा वन थर्टी नाईन. आणि मुलं म्हणतात सर ते एवढे आर्टिकल राज्यसेवेलाच विचारतात. आयोग काही ठेवलं नाही आहे, उलट कॉम्पिटिशन ग्रुप सी लाही दुनियाभरचं वाढलं राज्यसेवेपेक्षाही, कारण प्रत्येक जण ग्रुप बी सी कडे वळतो राज्यसेवेपेक्षाही. त्यामुळे कॉम्पिटिशनच्या तुलनेत त्यांनी सांगितलं राज्यघटना करा, आम्ही राज्यघटना विचारली, घ्या राज्यघटना एकशे एकोणचाळीस. लोक इथं बत्तीस आर्टिकल करूनच परेशान आहेत. नाही कसं मूलभूत अधिकार आम्ही वाचले, पण मूलभूत अधिकारांना काहीच होत नाही. हे प्राथमिक बस इंट्रोडक्शन आहे, इथं पोहोचावं लागेल. आणि हाही प्रतिलेख आहे, हाही प्रतिलेख आहे. ह्याची चर्चा आपण सविस्तर पुढे करू. आता फक्त माहिती म्हणून तुम्हाला सांगितली. जिल्हा न्यायालयाला नाही, सत्र न्यायालयाला नाही, म्हणून अ आणि ब बरोबर आहे. येस, अ आणि ब हा ऑप्शन बरोबर आहे. आर्टिकल दोनशे सव्वीस नुसार एफ आर आणि इतर विषयावर हायकोर्टला आहे, तर आर्टिकल बत्तीस नुसार फक्त एफ आर बद्दल सुप्रीम कोर्टला आहे, पण एकशे एकोणचाळीस नुसार इतर विषयावरही आहे. हे दुनियाला माहिती नाही आहे, म्हणून दुनिया सगळी समजते की सर्वोच्च न्यायालयाला फक्त एफ आर बद्दलच रीट काढण्याचा अधिकार आहे, पण सर्वोच्च न्यायालयाला एफ आर बद्दल रीट काढायचा अधिकार फक्त बत्तीस नुसार आहे, पण सर्वोच्च न्यायालय एकशे एकोणचाळीस नुसार इतर विषयावरही काढू शकते. म्हणजेच सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट दोन्ही विषयावर रीट काढू शकतात, पण घटनेनं ऑलरेडी हायकोर्टला दिलंय दोन्ही विषयाबद्दल, पण घटनेनं सुप्रीम कोर्टला दोन्हीवर डायरेक्ट दिलं नाही. घटनेनं सुप्रीम कोर्टला फक्त बत्तीस अंतर्गत दिलंय. मग एकशे एकोणचाळीस मध्ये संसद कायद्यानं द्यावं लागतं. हे सगळं आता झेपणार नाही तुम्हाला म्हणून सांगितलं नाही, सगळं आहे. हे पुढे आपण जेव्हा शिकू तेव्हा आपण त्याची चर्चा करू. आता इथं तुम्हाला माहिती असावं म्हणून टाकून दिलं दोन्ही आर्टिकल. एकशे एकोणचाळीस मध्ये पण इतर विषय आहेत. आता ह्याच्यातला जो कॉन्स्टिट्युशनल लँग्वेजचा पार्ट आहे तो कसा आहे, आर्टिकल एकशे एकोणचाळीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाला इतर विषयाबद्दलही रीट काढण्याचा अधिकार आहे, परंतु जेव्हा संसद असा कायदा करून सर्वोच्च न्यायालयाला अधिकार प्रदान करेल तेव्हा सर्वोच्च न्यायालय इतर विषयाबद्दल रीट काढेल, हे इथं नमूद आहे. हे सगळं आताच झेपत नाही. आता तुम्हाला एवढंच माहिती आहे बत्तीस, म्हणून तेवढंच सांगितलं. मग बत्तीस नुसार एफ आर बद्दल रीट काढेल आणि इथं मात्र दोनशे सव्वीस नुसार ऑलरेडी घटनेनं दोन्ही पण दिलेलं आहे. मग काय समजलं, मूळ घटनेनं बत्तीस नुसार आहे, मूळ घटनेनं दोनशे सव्वीस मध्ये हे दोन्ही पण आहेत, पण संसद कायदा करून हे वेळोवेळी देत असते. मग हाय कंबाईनला ग्रुप सी ला त्यांनी हे नाही विचारलं, हे एवढं दुनियाभरचं असलेलं विचारलं नाही, आणि जे समजत नाही, जे आपण वाचत नाही ते विचारलेलं आहे, आणि तिथे ह्याच प्रश्न टाकलेला आहे. संसद कायदा करून प्रदान केल्यानंतर सर्वोच्च न्यायालय रीट काढू शकते, हे विधान योग्य की अयोग्य आहे? लोकांना वाटलं नाही सर्वोच्च न्यायालयाला कुठे रीट काढायचा अधिकार आहे इतर विषयावर, त्यांनी सगळ्यांनी रॉंग केलं, आयोग वाक्य करेक्ट आहे. मग हे सगळं आपण आर्टिकल वाईज सबक्लॉज तिथं शिकू तेव्हा इथंपर्यंत पोहोचता येईल आहे. आता हे शिकण्याचा आपला पार्ट नाही, इथं आपला फक्त क्वेश्चन बघायचं आहे, आपण टॉपिक नाही शिकतो. इथे मी एक्सप्लेनेशन देत बसलो तर इथे एक लेक्चर होईल आहे. सो आपण इथलं जेवढं आता जरुरी आहे तेवढं आपण शिकूयात. ठीक आहे. आपला मूळ फोकस काय, आर्टिकल ट्वेंटी वन आणि रीट या रिलेटेड हा पेपर आहे. कम्प्लीट पूर्ण पेपर हा आर्टिकल ट्वेंटी वन रिलेटेडच आहे. त्याचे जे काही आता सध्या रिसेंटली चर्चा चालू आहे तो मुद्दा घटक आहे. सुमोटो, इथला सुमोटोचा असा शब्द आहे हा इंग्लिशमध्ये सुमोटो. सुमोटो म्हणजे स्वतःहून निर्णय देण्याची तयारी ठेवणे किंवा न्यायालय स्वतःहून निर्णय देतं, स्वतः सक्रिय होऊन निर्णय देतं की आम्ही यासाठी निर्णय द्यायला तयार आहोत, तर त्याला सुमोटो म्हणतात. म्हणजे स्वतःच्या बुद्धीनं, स्वविवेक बुद्धीनं निर्णय घेण्याची सक्षमता ठेवतं न्यायालय, त्याला म्हणतात सुमोटो. सुमोटो पद्धतीने निर्णय कार्य करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणत्या न्यायालयाला देण्यात आलेला आहे? म्हणजे न्यायालय स्वतःहून निर्णय देऊ शकतात. सुप्रीम कोर्ट करेक्ट आहे, हायकोर्ट करेक्ट आहे, ह्या खाल्ल्या न्यायालयाला असा काही निर्णय नाही. अ ब बरोबर आहे, फर्स्ट करेक्ट आहे, लास्ट ह्याचं उत्तर तुम्ही द्या आता. हा पहिला ऑप्शन आहे असं कोणाकोणाला वाटतंय? संसदीय, ओके.